असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषीचर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा.
आता मंत्री महोदयांनी जशा पद्धतीने सांगितलं, मंत्री महोदय, पोलीस भरती उपनिरीक्षक दोन हजार बावीस जाहिरात निघाली तेवीस जून दोन हजार बावीस ला, पूर्व परीक्षा आठ ऑक्टोबर दोन हजार बावीस ला, मुख्य परीक्षा एक आणि एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस ला, मैदानी चाचणी मे आणि जून दोन हजार चोवीस ला, मुलाखत कार्यक्रम जुलै आणि ऑगस्ट दोन हजार चोवीस, सर्वसाधारण गुण प्रसिद्धी एक ऑगस्ट दोन हजार चोवीस ला, तात्पुरती यादी जाहीर सव्वीस ऑक्टोबर सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस, अंतिम निकाल दहा जानेवारी दोन हजार पंचवीस आणि आत्ता पाच फेब्रुवारीला अखेर साक्षासाठी नमुने गृह विभाग मंत्रालयाकडे जमा आहेत, परंतु तिथून पुढे फाईल नाही. उर्वरित प्रक्रिया साहेब समजून घ्या की उमेदवाराची वैद्यकीय तपासणी आणि जॉईनिंग ह्या सगळ्या प्रोसेसला जर अडीच वर्ष गेलेत तर अजून त्यांना जॉईनिंग मिळणार कधी? आणि मग हे पुढं वेटिंग आणि आत्ता जे आपण बोलतोय ह्याच्या आधीचीच प्रोसेस अशी जर अशा परिस्थिती होत असतील तर ह्याच्यावरती आपण सकारात्मक कधी यांची जॉईनिंग होणार, उत्तर द्यावं. धन्यवाद.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषीचर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा.